नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Home Cooksमध्ये. तर आज आपण Home Cooksमध्ये बनवतो आहे घरच्या घरी पनीर. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असेल की मार्केटमध्ये तर इतकं छान पनीर भेटतं, तर मग घरी कशाला बनवायचं. पण आजकाल आपण पाहतो की मार्केटमध्ये जे पनीर मिळतं ते भेसळयुक्त असतं. त्याचसोबत मार्केटमधलं जे पनीर असतं ते जेव्हा आपण फ्राय करतो किंवा त्याची एखादी आपण रेसिपी करतो तर ते तुटतं, त्याचा चुरासुद्धा होतो. आणि बऱ्याच ब्रँडचे जे पनीर आहे ते तेलात टाकले की भरपूर असं पाणी सुटतं आणि पूर्ण ते खराब होऊन जातं. तर जर का आपण घरच्या घरी फक्त चार स्टेप्समध्ये एवढं छान स्पॉन्जी आणि भेसळमुक्त जर का आपण पनीर बनवत असू तर मार्केटमधून का आणायचं, म्हणून ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तुम्हाला जर का असं पनीर बनवायचं असेल तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक स्टेप जर का फॉलो केला तरच पनीर एवढं छान मौसूद होणार आहे आणि छान असं मिळून येणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी बनवलेलं पनीर कसं झालं आहे. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे आपण पनीर बनवतो आहे. मी एक लिटर फुल क्रीम म्हैशीचं दूध घेतलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही गाईचं दूध वापरलं तरीसुद्धा चालेल, पण जेवढं आपल्याला स्पॉन्जी आणि मऊ पनीर हवं आहे तेवढं ते होणार नाही. तर आता इथे दूध छान खळखळून उकळतंय तोपर्यंत आपण इथे लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी मीडियम साईजचा एक लिंबू घेतला होता, पण याचं मला रस पुरला नाही, मग आणखीन मी एवढाच एक लिंबाचा रस तयार केला होता. लिंबामध्ये असलेला सगळा रस व्यवस्थित निघावा म्हणून थोडासा ओट्यावरती आपण दाबून घ्यायचा आहे आणि यानंतर लिंबू रस असा आपण गाळून पिळून घ्यायचा आहे की ज्यामुळे यामध्ये बिया असतील त्या रसामध्ये उतरणार नाहीत. लिंबू रसाऐवजी तुम्ही इथे विनेगरसुद्धा वापरू शकता, पण आता आपण घरच्या घरी भेसळमुक्त छान असं पनीर बनवतो, त्यामुळे घरातच असलेल्या साहित्यामध्येच कसं पनीर बनवायचं हे दाखवण्याचा माझा छोटासा हा प्रयत्न आहे. इथे तुम्ही पाहू शकता की दोन चमचा लिंबाचा रस असेल तर त्यामध्ये मी अर्धा पेला होईल एवढासं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये इथे डायरेक्ट लिंबाचा रस किंवा विनेगर दुधामध्ये वापरायचं नाही, यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतरच आपण वापरायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता ही पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट असं हलवत हलवत छान एकदम कडक दुधाला उकळी येऊ द्यायची आहे.
इथे तुम्ही पाहू शकता दुधाला एकदम खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅस फ्लेम हा मीडियम करायचा आहे आणि यानंतर जे आपण मिश्रण तयार केलं होतं रस आणि पाण्याचं ते यामध्ये घालायचं आहे. तर मंडळी, लिंबाचा रस घालत असताना एका वेळेला पूर्ण घालायचा नाही, अगदी थोडं थोडं करून दोन तीन वेळा घालायचा आहे. तर रस घातल्यानंतर आपण याला छान असं हलवायचं आहे. तर मी इथे एक दहा सेकंद दूध व्यवस्थित हलवलेलं आहे आणि यानंतर उरलेला रस मी पुन्हा एकदा वापरलेला आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मला एका लिंबाचा रस पुरला नव्हता, तर मी आणखीन एक लिंबू वापरलं होतं. तर इथे जेव्हा पूर्ण दोन लिंबाचा रस घातल्यानंतर एकसारखा हलवून झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी तीस सेकंदामध्येच दूध आपलं छान असं फाटलेलं आहे. तुम्हाला जर का लिंबाच्या रसाने दूध फाटता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट व्हिनेगरसुद्धा वापरू शकता. आता हे मी एक दहा मिनिट असंच या पाण्यामध्ये मीडियम फ्लेमवरती हलवून घेतलेलं आहे. यानंतर हे तयार झालेलं पनीर जास्त वेळ आपण गरम पाण्यामध्ये ठेवायचं नाही, ते लगेचच गाळून घ्यायचं आहे. जर का हे भरपूर वेळ गरम पाण्यामध्ये असंच जर का राहिलं तर पनीर एकदम कडक किंवा चिवट होण्याची जास्त शक्यता असते. तर तुम्ही ते पाहू शकता की पूर्णपणे पाणी वेगळं झालेलं आहे आणि पनीर वेगळं झालेलं आहे. इथे पनीर जेव्हा आपण गाळतो तर इथे जे कापड घेतलेलं आहे ते पूर्णपणे रंगहीन असावं, म्हणजे पांढरं कापड आपल्याला वापरायचं आहे, रंगाचं वापरायचं नाही. नाहीतर जर का कापडाचा रंग जात असेल तर तो पनीरमध्ये लागू शकतो. आणि कापड जेव्हा आपण घेतो तर ते पूर्णपणे ओलं असावं. पाण्यामध्ये छान बुडवून घ्यायचं आणि पिळून घ्यायचं. आता यानंतर खाली जाळी ठेवलेली आहे आणि त्यावरती आपण हे तयार केलेलं पनीर आहे ते पूर्ण ओतून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता पनीर वेगळं झालेलं आहे आणि इथे जे दुधाचं पाणी निघालेलं आहे हे तुम्ही फेकून न देता यातून तुम्ही दुसरे पदार्थ बनवू शकता, म्हणजे तुम्ही कणिक मळू शकता किंवा भात पुलाव बनवण्यासाठी सुद्धा हे पाणी वापरू शकता. आता हे जे पनीर आहे ते पूर्णपणे गरम आहे. आता हे आपल्याला पटकन थंड करायचं आहे म्हणून मी एकदम थंड पाणी वापरलेलं आहे आणि थंड पाण्याने मी स्वच्छ दोन ते तीन वेळा असं धुवून घेतलेलं आहे. तर मंडळी, इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पनीर अगदी स्वच्छ धुणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण जर का आपण व्हिनेगर वापरले किंवा लिंबाचा रस वापरलेला आहे तर त्याचा वास तसाच राहतो आणि जर का आपण पनीर एकदम छान धुतलं नाही तर तीन चार तासानंतर पनीरचा एक उग्र वास यायला लागतो. त्यामुळे एकदम व्यवस्थित धुणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आता इथे आपलं पनीर व्यवस्थित धुवून तयार झालेलं आहे. आता आपण याला निथळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी असं मी दाबून दाबून यामध्ये राहिलेलं जास्तीचं जे पाणी आहे ते व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे.
पनीर जर का एकदम छान सेट व्हायचं असेल तर यातील सगळं पाणी काढणं जास्त गरजेचं आहे. तर त्यासाठी मी अशा प्रकारे पिळून घेते, तुम्ही पाहू शकता. यानंतर पनीर छान सेट होण्यासाठी आपण दीड ते दोन तास असंच ठेवून देणार आहे. पण तुम्ही ते पाहू शकता, मी एक जाळी घेतलेली आहे, त्यावरती पनीर ठेवलेलं आहे आणि त्याच्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे. आता या पनीरवरती आपण एखादी जाड वस्तू ठेवणार आहे की ज्यामुळे ते थोडंसं दाबलं जाईल आणि त्यामध्ये जर का जास्तीचं पाणी राहिलं असेल ते निथळून जाईल आणि पनीर आपलं छान असं सेट होईल. इथे तुम्ही पाहू शकता की पनीर सेट व्हायला ठेवलं होतं, त्याला दोन तास झालेले आहेत. तर मंडळी, इथे जर का तुम्ही गाईच्या दुधाचं पनीर करत असाल तर थोडा जास्त वेळ जातो, पण म्हैशीच्या दुधाचं जे पनीर असतं ते पटकन सेट होतं. आता आपण पाहूयात आपल्याला जसं हवं आहे तसं तयार झालेलं आहे की नाही. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं कुठेही क्रॅक न जाता आपलं पनीर सेट झालेलं आहे. आता आपण याला छान आपल्याला जसा शेप हवा आहे त्या आपण आवडीच्या शेपमध्ये पनीर हे कापून ठेवू शकतो. तर जसं की नॉर्मली प्रत्येक ठिकाणी क्यूब शेपमध्ये पनीर असतं, तर आपण तसं कापून घेऊयात. त्यासाठी अगदी बाजूच्या ज्या कडा आहेत त्या सुरुवातीला कापून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता की पनीर कापत असताना सुद्धा अजिबात तुटत नाही किंवा त्याचा चुरा होत नाही. अगदी एकसारखे आपण अलगद काप काढू शकतो, एवढं छान पनीर सेट झालेलं आहे. तर इथे आपलं अगदी घरच्या घरी मोजक्या साहित्यात झटपट आणि वेळ न जाता आपलं घ-, आपलं घरचं भेसळ नसलेलं पनीर तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं पनीर आपण एका एअरटाईट डब्यामध्ये भरून घेऊया आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आपण पुढचे दोन तीन दिवस आरामात हे पनीर वापरू शकतो, अजिबात खराब होत नाही. तर मंडळी, आहे की नाही एकदम साधी सोपी पनीरची रेसिपी? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ट्राय करून नक्की पहा. आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Home Cooksला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.